पूजाज किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण साध्या प्रकारेच भाजी करणार आहोत, जी 5 मिनिटात तयार होईल. त्यासाठी कांदा, टमाटे, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घ्यायची आहे. थोडं पाणी घालून पेस्ट करूया. आता कढई ठेवलेली आहे, त्यात 2 ते 3 चमचे तेल घातले, जिरे घातलेत, मोहरी घातलेत. जिरे मोहरी तडकल्यावर यात आपण पेस्ट केलेली ना ती घालायची आहे. आणि यात पाणी आहे ना, त्यामुळं जरा भाजून घ्यायचं आहे चांगलं, म्हणजे पाणी पूर्ण जायला पाहिजे आणि थोडं तेल सुटायला पाहिजे. आपण तेल काही जास्त घातलेलं नाही, त्यामुळे जास्त सुटणार नाही. चांगलं भाजून घेऊया, कारण सगळं कच्चं आहे ना. चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता यात 2 चमचे काळा तिखट घालायचं आहे. काळा तिखटमुळं कलर पण ह्या छान येतो. अशा प्रकारे करणार असाल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देत आहे. पाव चमचा हळद घालायची आहे आणि सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे कलर खूपच छान येणार. आता सगळं चांगलं भाजून घेतलेलं आहे. आता यात आपण थोडं पाणी गरम करून घालायचं आहे, म्हणजे याचा कलर छान येतो. पाणी घातलेलं आहे, तुम्हाला हवा तसा पातळ किंवा घट्ट रस तुम्ही ठेवू शकता. शेवगा शिजायला पण 5च मिनिटात शिजतो, पण थोडं पाणी लागतं ना शिजण्यासाठी. आता यात साखर घातलेली आहे, चवीला छान लागतं म्हणून. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता याला उकळी येऊ द्यायची आहे. बघा कलर पण किती छान आलेला आहे. आता यात शेवगा आपण चिरून सोलून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. धुवून पण घेतलेला आहे. शेवगाला फक्त शिजायला 5च मिनिटं लागतात. उकळी आली की शेवगा लगेचच शिजतो. कोथिंबीर घालायची आहे भरपूर, चवीला छान लागतं म्हणून. आता याला उकळी आलेली आहे, शेवगा पण शिजलेला आहे. भन्नाट अशी शेवग्याची भाजी तयार आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा आणि खात राहा.